नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली छोटी आणि सुंदर अशी सुटसुटीत रांगोळी बनवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. 6 नंबरचे गुलाबी मोती लागणार आहेत, 6 नंबरचे पांढरे, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर बनवूया. सुरुवातीला आपण 6 गुलाबी मणी तंगूसमध्ये ओवून घ्यायचे आणि त्याचं गोल बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गोल बनवून घेतलेला आहे. आता परत 5 पांढरे मोती घ्यायचे आहेत. हे 5 पांढरे मोती घेऊन खालच्या जो गुलाबी मोतीमधून सुई काढली होती त्याच्यामधूनच काढायची सुई, म्हणजे परत हे 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या गुलाबी मोतीमध्ये सुई घ्यायची आणि त्यात 4च मणी घालायचे पांढरे. आणि पहिला जे पांढरा गोल केला होता आपण त्याच्यातल्या शेवटच्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. आता परत पुढच्या गुलाबी मोतीमध्ये घेऊन असे आपण हे आता हे 2 झालेले आहेत गोल आपण केलेले, असे आपण 5 गोल करून घेऊया पूर्ण. हे आपण 5 गोल करून घेतलेले आहेत. आता शेवटला आपल्याला इथं 3च मोती घालायचे आहेत पांढरे. अशा प्रकारे हे एक षटकोन तयार झालेला आहे. आता आपण हे ह्या टोकाची जी पांढरा मोती आहे तिथं घ्यायची सुई. आता इथं सुई घेतली आपण. आता इथं आपल्याला परत एक पांढरा मोती घालायचा आहे आणि 3 गुलाबी मोती घालायचे आहेत आणि परत एक पांढरा, असे एकूण 5 मोती घातलेत आपण. सुरुवातीला पांढरा, 3 गुलाबी आणि पांढरा. परत त्याच मोतीमधून सुई काढायची आहे, एका मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई घ्यायची पांढऱ्या आणि इथं 3 पांढरे मोती घालायचे आहेत. आता 3 पांढरे मोती घेऊन ह्या पांढऱ्या मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची, म्हणजे 6 मण्यांचं गोल तयार होतं. आता परत सुई आपण त्या षटकोनाच्या दुसऱ्या टोकाला घेऊन जायची. आता इकडं झालं, आता ह्या टोकाला घेतली, इथं एकाच मोतीमध्ये घेतलेली आहे सुई. इथं बस जसं बनवलं आहे तसं इथं बनवायचं आहे आपल्याला. आता इथं आपण 5 मणी न घेता 4 मणी घेणार आहोत, एक पांढरी आणि 3 गुलाबी, असे 4 मोती घ्यायचे आहेत.
आणि पाचवी मणी इकडच्या फुलामधली आहे त्याच्यामधून सुई काढायची. अशा प्रकारे हे जे प्रत्येक टोकाला हे असं आलेलं पाहिजे आपल्याला गुलाबी मोतीचं. परत पुढच्या दोन मोतीमधून घ्यायची आणि त्या तीन पांढरे मोती घालायचे आहेत अशा प्रकारे. आता परत हे पुढच्या टोकाला जायचं आहे आपल्याला, षटकोनाचा जो टोक आहे तो इथं परत इथं कसं बनवलं आहे तसंच बनवायचं आहे इथं सगळं. हे सगळ्या बाजूनी बनवून घेऊया आपण. सहा बाजूला तीन गुलाबी मोती घालून इथं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पूर्ण आपण करून घेतलेलं आहे. आता इथं शेवटला आपण इथं दोनच मोती घालणार आहोत. अशा प्रकारे हे पूर्ण तयार झालेलं आहे. आता परत आपल्याला सुई वरच्या बाजूला हे जे तीन मोती घातले होते आपण गुलाबी, त्याच्या मधल्या मोतीमध्ये सुई घेऊन जायची आहे. आता ह्या टोकाला घेतलेली आहे सुई. आता इथं परत आपण काय करायचं आहे, एक गुलाबी मोती, तीन पांढरे मोती आणि परत एक गुलाबी. सुरुवातीला आपण वेगळं केलं होतं, त्याच्या अगदी अपोजिट करायचं आहे आपल्याला. आपण सुरुवातीला एक पांढरं, तीन गुलाबी आणि एक पांढरं घातलं होतं आणि आता त्याच्या अगदी विरुद्ध करायचं आहे. ह्यामधून सुई काढायची त्या गुलाबी मोतीमधून अशा प्रकारे. हे दोन्ही गुलाबी मोती आतमध्ये यायला पाहिजे आहे. तर परत पुढच्या दोन मोतीमधून सुई घ्यायची. आता इथं तीन पांढरे मोती घालायचे आहेत आणि परत ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची आहे. आता इथं आपण हे गुलाबीचं कसं बनवलं आहे तसंच ह्या बाजूला बनवायचं आहे. तर इथं सुरुवातीला एक गुलाबी मोती घ्यायची आणि दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत. फक्त हे लक्षात ठेवून केल्यावर अतिशय सोपं जाणार आहे आपल्याला करायला हे. आता ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इकडचं कसं बनवलं आहे तसंच तिकडं बनवायचं आहे. आता हे मधल्या मोतीमध्ये सुई घेतली आपण इथं. आता परत इथं एक गुलाबी मोती घालायचा आणि तीन पांढरे मोती घालायचे आहेत. सुरुवातीला आपण 5 घातले होते, आता 4च घालायचे आहेत. आता ही पाचवी इकडं गुलाबी मोती आहे. आता हे कसं बनवलं तसं इथं बनवलेलं आहे. हे पूर्ण आपण सहाही बाजूला तसं बनवून घेऊया. असं बनवून घेतलं आपण पूर्ण. आता इथं आपल्याला दोनच मोती घालायचे शेवटला. हे प्रत्येक वेळेस गुलाबी, दोन्ही गुलाबी मोतीचं आलेलं आहे, एका बाजूला एक आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे आपण. ही रांगोळी छान दिसते.
दोन मोती घेऊन सुई काढली बाहेर. आता सुई परत वरच्या बाजूला घ्यायची, ह्या मोतीपर्यंत घेऊन जायची सुई. आता हे जी टोकाची मोती आहे त्याच्या अलीकडच्या मोतीमध्ये आपण इथं घेतलेली आहे सुई. आता इथं तीन पांढरे मोती घालायचे आहेत, एक गुलाबी मोती. आता गुलाबी मोती सोडायचा आणि एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत ह्या खालच्या ह्या मोतीचा आणि ह्या मोती असे खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. आता परत आपण 1, 2 आणि 3 तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आहे. आपण श्री लक्ष्मी यंत्र कसं बनवलेलं आहे तसं अगदी छोटं बनवलं आहे. लक्ष्मी यंत्राची जशी रांगोळी असती त्याच्यातली ही अगदी छोटी रांगोळी आहे, छोटी डिझाईन आहे. हे देवासमोर ते आपण ठेवायला अतिशय चांगली दिसते. तर हे तीन मोती घेतले, परत इथं दोन मोती घालायचे आहेत आणि परत खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत हे पुढचे दोन मोती सोडायचे आहेत आणि इथून चौथ्या मणीमध्ये सुई घ्यायची आहे आणि मधले दोन मोती सोडून परत असलं करायचं आहे आपल्याला, असंच करायचं आहे. इथं घेतली सुई, आता इथं तीन मोती घ्यायचे, हे पूर्ण आपण करून घेऊया सगळीकडं. आता खालच्या मोतीमधून, खालच्या दोन मोतीमधून सुई काढली आणि मधले दोन मोती आपण सोडलेले आहेत अशा प्रकारे. आता इथं पण तसंच करायचं आहे आपल्याला, तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता हे प्रत्येक ह्याच्यावर दोन दोन असे आपण करून घेतलेले आहेत पाकळ्या, ते पूर्ण करून घेऊया सगळे. अशा प्रकारे सुंदर असं हे श्रीयंत्र तयार झालेलं आहे. छोटं केलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये मोठी डिझाईन असते, त्याच्यामध्ये आपण छोटं बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे देवासमोर ते ठेवायला अतिशय सुंदर दिसते. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा आणि संक्रांतीला हे वाण देण्यासाठी पण अतिशय सुंदर आहे, छोटं आणि अगदी सोपं करायला पण अगदी सोपं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सर्वांनी नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा आणि सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.